नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीसचे पेपर सत्तावीस मेपासून सुरू होत आहेत. मित्रांनो, त्यासाठी मानसशास्त्र म्हणजे सायकोलॉजी हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. मित्रांनो, परीक्षेला तीस प्रश्न विचारले जातात, तर आज आपण सुपरफास्ट थर्टी प्रश्नांचा म्हणजे तीस प्रश्नांचा सराव करून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचा सेशन असणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात. पहिला प्रश्न स्क्रीनवरती दिसत आहे. बघा, शिक्षक शिक्षण प्रक्रियेतील त्रुटीचे निदान यालाच आपण डायग्नोसिस ऑफ लर्निंग डिफिकल्टीज असे म्हणणार मित्रांनो इंग्रजीमध्ये. तर शिक्षण प्रक्रियेतील त्रुटीचे निदान म्हणजे काय असा प्रश्न केलेला आहे. साठ नंबरचा प्रश्न सॉरी एकसष्ट नंबरचा प्रश्न आहे. बघा, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तर पर्याय ए, विद्यार्थ्यांच्या शिक शिकण्यात येणाऱ्या अडचणींनी सॉरी अडचणीची कारणे शोधणे म्हणजेच शिक्षण प्रक्रियेतील त्रुटीचे निदान होय. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बासष्ट नंबरचा प्रश्न पाहूया. आपण आपल्या या चॅनलमध्ये मानसशास्त्रावर आधारित त्या ठिकाणी एक प्लेलिस्ट तयार केलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये आपण भरपूर मानसशास्त्रावरचे प्रश्न घेतलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, बासष्ट नंबरचा प्रश्न बघा, सकारात्मक मानसशास्त्र याला इंग्रजीमध्ये पॉझिटिव्ह सायकोलॉजी असे म्हणणार, कशावर लक्ष केंद्रित करते? सकारात्मक मानसशास्त्र कशावर लक्ष केंद्रित करते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क, मानवी सामर्थ्य, गुण आणि चांगल्या जीवनावर. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. त्याच्यानंतर त्रेसष्ट नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, संघर्ष म्हणजे काय? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय ब, दोन किंवा अधिक परस्पर विरोधी गरजा, इच्छा किंवा मूल्यांमध्ये उद्भवणारी स्थिती म्हणजे संघर्ष होय. ठीक आहे, बघा पुढचा प्रश्न पाहण्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. सोबतच मित्रांनो ऑलवरती क्लिक करायचं आहे. जर दररोज आपण आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, आणि सोबतच आपण टेलिग्राम ग्रुप जर जॉईन केलं नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्यावरती क्लिक करून टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड सोबतच आपल्या क्लासची लिंक आणि पी डी एफ आपण त्या ठिकाणी टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. चौसष्ट नंबरचा प्रश्न बघा, प्रश्न काय केलेला आहे, स्वकल्पना सेल्फ कन्सेप्ट म्हणजे काय? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय अ, स्वतःबद्दलचे विचार, भावना आणि विश्वास म्हणजे स्वकल्पना होय. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे. सुपरफास्ट थर्टी प्रश्न आपण कव्हर करून घेणार आहोत. ठीक आहे, जवळपास पंधरा मिनिटात आपले तीस प्रश्न झाले पाहिजे. तर बघा, भावनिक बुद्धिमत्तेचे घटक यालाच आपण कॉम्पोनंट्स ऑफ इमोशनल इंटेलिजन्स असे म्हणणार कोणते आहेत? भावनिक बुद्धिमत्तेचे घटक कोणते आहेत असा प्रश्न आपल्याला केलेला आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, स्वतःच्या इतरांच्या भावना ओळखणे, समजून घेणे आणि व्यवस्थापित करणे म्हणजेच भावनिक बुद्धिमत्तेचे घटक होय. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे मित्रांनो. त्याच्यानंतर सहासष्ट नंबरचा प्रश्न बघा. प्रश्न काय आहे? समाजीकरण, याला सोशलायझेशन म्हणणार. समाजीकरण म्हणजे काय? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर पर्याय क आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे सामाजिक नियम, मूल्ये आणि भूमिका शिकून समाजात मिळ मिसळणे म्हणजेच समाजीकरण होय. लक्षात ठेवायचं आहे बघा, समाजा समाजाशी रिलेटेड जर आपल्याला पर्याय दिलेला असेल तर समाजीकरण समजून घ्यायचं. म्हणजे बघा, सामाजिक नियम, त्याची किंमत म्हणजे मूल्य, भूमिका, त्याची भूमिका कशी असते ते ते समाजात मिसळणे म्हणजेच समाजीकरण होय. ओके, त्याच्यानंतर सदुसष्ट नंबरचा प्रश्न बघा. अध्यापनातील भिन्नता म्हणजेच डिफरन्शिएटेड इन्स्ट्रक्शन म्हणजे काय? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब, विद्यार्थ्यांच्या विविध गरजा आणि शिकण्याच्या शैलीनुसार अध्यापन पद्धतीत बदल करणे म्हणजेच अध्यापनातील भिन्नता होय. म्हणजे विद्यार्थ्यांना काय गरजा आहे, विद्यार्थ्यांची जी गरजा आहे ती समजून घेणे आणि आपल्या शिकण्याच्या शैलीत शैलीच्या पद्धतीत बदल करणे म्हणजेच अध्यापनातील भिन्नता होय. ओके, त्याच्यानंतर अडुसष्ट नंबरचा प्रश्न बघा. ताणतणाव सॉरी तणाव व्यवस्थापन म्हणजे स्ट्रेस मॅनेजमेंट कशासाठी आवश्यक आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, तणावाचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी व मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी तणावाचे व्यवस्थापन म्हणजे स्ट्रेस मॅनेजमेंट आपल्याला या ठिकाणी उत्तर मिळालेलं आहे. बघा, अडुसष्ट एकोणसत्तर नंबरचा प्रश्न, वर्गातील वातावरण म्हणजेच आपण क्लासरूम एन्व्हायरमेंट म्हणणार कसे असायला पाहिजे? वर्गातील वातावरण कसे असायला पाहिजे? प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. सोबतच अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने आपल्या या चॅनलवरती दररोज आपल्याला शिकायला मिळत आहेत मित्रांनो. ठीक आहे, यापूर्वीचे सेशन तुम्ही बघितले नसाल तर आपल्या चॅनलमध्ये आहेत मित्रांनो. ठीक आहे, बघू शकता. आणि सोबतच आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक त्या ठिकाणी टाकलेली आहेत. चला, या प्रश्नाचं उत्तर काय आहे मित्रांनो? पर्याय ब, सुरक्षित प्रोत्साहन सुरक्षित प्रोत्साहन देणारे आणि शिकण्यासाठी अनुकूल म्हणजेच वर्गातील वातावरण अशा पद्धतीने असायला पाहिजे. ओके, सुरक्षित असायला पाहिजे, प्रोटेक् प्रोटेक्शन असायला पाहिजे, आहे की नाही. त्याच्यानंतर प्रोत्साहन देणारे, ठीक आहे, एन्करेज करायला पाहिजे आणि त्याच्यानंतर शिक्षण शिकण्यासाठी अनुकूल असं वातावरण पाहिजे. ठीक आहे, तेव्हाच वर्गातील. ठीक आहे, चला सत्तर नंबरचा प्रश्न बघूया. महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, बालकाच्या विकासातील कुटुंब म्हणजेच फॅमिली इन चाइल्ड डेव्हलपमेंट याची भूमिका काय आहे?
मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय ब, ते बालकाच्या सुरक्षिततेच्या सॉरी सुरुवातीच्या सामाजिक, भावनिक आणि संज्ञानात्मक विकासाचा पाया आहे. ठीक आहे, बालकांच्या विकासातील कुटुंब म्हणजे त्याची भूमिका आहे, बालकाची जी विकास आहे तर त्याच्यामध्ये कुटुंबाची भूमिका काय आहे असा प्रश्न केला तर ते बालकासाठी सुरुवातीच्या सामाजिक आणि नंतर भावनिक, संज्ञानात्मक म्हणजे बौद्धिक विकासाचा तो पाया आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर एकाहत्तर नंबरचा प्रश्न बघा, व्यक्तिमत्व विकासावर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट परिणाम करणारे घटक कोणते? बघा, व्यक्तिमत्व विकासावर म्हणजे पर्सनॅलिटीवर जे काही परिणाम करणारे घटक आहे ते कोणते आहे? पर्याय अ, अनुवांशिकता, पर्यावरण म्हणजेच आपण याला काय म्हणणार शिक्षण, समाज, अनुभव हे दोन्हीही आपल्याला या ठिकाणी व्यक्तिमत्वावर वि परिणाम करणारे घटक पाहायला मिळते. त्याच्यानंतर बहात्तर नंबरचा प्रश्न बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्मृती सुधारण्यासाठी मेमरी इम्प्रो इम्प्रूव्हमेंट कोणती पद्धत प्रभावी आहे? म्हणजेच स्मृती जी सुधारण्याची म्हणजे मेमरी सुधारण्याची पद्धत कोणती प्रभावीपणे आहे असा प्रश्न केलेला आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, पुनरावृत्ती कल्पनाचित्रण म्हणजे व्हिज्युअलायझेशन आणि माहितीचे वर्गीकरण हे आहे स्मृती सुधारण्याची प्रभावी पद्धत. त्याच्यानंतर त्र्याहत्तर नंबरचा प्रश्न बघा, शिक्षण हे सामाजिक बदल घडवण्याचे साधन आहे, याला education as a tool for social changes असे म्हणणार. या विधानाचा अर्थ काय? म्हणजे शिक्षण हे सामाजिक बदल घडवण्याचे साधन आहे याचा अर्थ विचारला आहे आपल्याला. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, शिक्षण लोकांना नवीन विचार, त्याच्यानंतर कौशल्य, दृष्टिकोन देऊन समाजात सकारात्मक बदल घडवते. ओके, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर चौऱ्याहत्तर नंबरचा प्रश्न बघा, काय विचारलंय? मानवी गरजांचा पदानुक्रम म्हणजेच हायरार्की ऑफ नीड्स कोणी मांडला? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय आहे तर पर्याय ब, अब्राहम मास्लो यांनी मांडलेला आहे. ठीक आहे, महत्त्वाचा आहे, I am P प्रश्न आहे, मानवी गरजांचा पदा पदानुक्रम. त्याच्यानंतर पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न बघा, शिकण्यातील पठार म्हणजे काय? ठीक आहे, जो शिकण्या शिकण्यातील पठार आहे त्याला काय म्हटलं म्हणतात असा प्रश्न केलेला आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, शिकण्याची गती काही काळापर्यंत थांबते किंवा कमी होते, याला शिकण्यातील पठार असे म्हणतात. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. फास्ट आपल्याला तीस प्रश्न सॉल्व्ह करायचे आहे. शिक्षणातील संशोधनाचे एज्युकेशनल रिसर्च महत्त्व काय आहे? शिक्षणातील जे संशोधनाचं आहे त्याचं महत्त्व काय असा प्रश्न केलेला आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, प्रभावी अध्यापन पद्धती शोधणे आणि शैक्षणिक समस्या सोडवणे हे शिक्षणातील संशोधन संशोधनाचे महत्त्व आहे. सत्याहत्तर नंबरचा प्रश्न बघा, प्रश्न काय केलेला आहे, वर्गातील विविधता म्हणजे डायव्हर्सिटी इन क्लासरूम म्हणजे काय? वर्गातील विविधता, डायव्हर्सिटी इन क्लासरूम म्हणजे काय? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, विद्यार्थी वेगवेगळ्या पार्श्वभूमी म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणाहून येतात, त्यांची संस्कृती, क्षमता आणि शिकण्याच्या शैली अस असलेले असणे म्हणजेच डायव्हर्सिटी ऑफ क्लासरूम होय. त्याच्यानंतर अठ्ठ्याहत्तर नंबरचा प्रश्न बघा, काय केलेला आहे, दिलेला आहे प्रश्न, शिक्षणाची सहानुभूती म्हणजे टीचर्स एम्पॅथी विद्यार्थ्यांसाठी का महत्त्वाची आहे? शिक्षकाची सहानुभूती विद्यार्थ्यांसाठी का महत्त्वाची आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, शिक्षकाने विद्यार्थ्याच्या भावना समजावून घेणे आणि त्यांच्या अडचणींना प्रतिसाद देणे प्रतिसाद देणे हे आहे शिक्षकाची सहानुभूती. एकोणऐंशी नंबरचा प्रश्न महत्त्वाचा आहे, स्वशिस्त सेल्फ डिसिप्लिन म्हणजे काय? या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. आणि तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज अशाच पद्धतीने आपल्या या चॅनलवरती तुम्हाला शिकायला मिळत आहेत मित्रांनो. ठीक आहे, टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करायचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे. चला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे पर्याय ब, स्वतःला नियंत्रित करण्याची आणि धैर्य साध्य करण्यासाठीचा योग्य मार्ग निवडण्याची क्षमता म्हणजे स्वशिस्त, सेल्फ डिसिप्लिन आपण याला म्हणतो. ऐंशी नंबरचा प्रश्न बघा, महत्त्वाचा आहे. ठीक आहे, बघा, बालकाच्या शिक्षणावर खेळाचे महत्त्व काय म्हणजेच importance of play in child education कोणते सॉरी कोणी अधोरेखित केले? बालकाच्या शिक्षणात खेळाचे महत्त्व हे कोणी अधोरेखित केले? मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ड, वरील सर्व. म्हणजेच काय तर या ठिकाणी फ्रे फ्रेडरिक फ्रोबेल, जॉन डिवी आणि मारिया मॉन्टेसरी या तिघांनी यांच्यामध्ये रोल केलेला आहे. ठीक आहे, एक्क्याऐंशी नंबरचा प्रश्न बघा, बालकेंद्रित शिक्षण अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. चाइल्ड सेंट्रल एज्युकेशन पद्धतीत शिक्षकाची भूमिका प्रामुख्याने काय असते? अतिशय महत्त्वाचा आहे, व्हेरी I am P प्रश्न आहे. मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क, शिक्ष शिकण्याच्या प्रक्रियेचा मार्गदर्शक आणि सुलभ करता. ठीक आहे, ब्याऐंशी नंबरचा प्रश्न बघा, अभिप्रेरणा यालाच मोटिवेशन म्हणणार, च्या संदर्भात विद्यार्थ्याला आंतरिक आंतरिकरित्या प्रेस प्रेरित म्हणजे इन इंट्रिन्सिकली मोटिवेटेड, ठीक आहे, करणारा घटक कोणता? अभिप्रेरणा मोटिवेशनच्या संदर्भात विद्यार्थ्याला आंतरिक प्रेरणे आंतरिकरित्या प्रेरित करणारा घटक कोणता असा प्रश्न केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क, शिक शिकण्यात मिळणारा आनंद आणि विषयाबद्दलची आवड. चला पुढचा प्रश्न त्र्याऐंशी नंबरचा बघा काय दिलेला आहे.
स्मरणशक्ती यालाच आपण इंग्रजीत मेमरी म्हणणार, वाढवण्यासाठी खालीलपैकी कोणती पद्धत प्र सर्वात प्रभावी ठरते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, नियमित उजळणी म्हणजेच रिव्हिजन आणि माहितीला अर्थपूर्ण संबंधित जोडणे हेच मेमरीला सर्वात प्रभावी ठरते. बघा, त्याच्यानंतर चौऱ्याऐंशी नंबरचा प्रश्न, विकास म्हणजेच डेव्हलपमेंट हा कोणत्या दिशेने होतो? बघा, विकास डेव्हलपमेंट हा कोणत्या दिशेने होतो असा प्रश्न केलेला आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क, डोक्याकडून पायाकडे, याला सेफिलोकॉडल म्हणणार आपण, आणि केंद्राकडून बाहेरील भागाकडे याला प्रॉक्सिमोडल प्रॉक्सिमोडिस्टल असे म्हणणार. अशा दोन्ही दिशांनी विकास हा होत असतो मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर पंच्याऐंशी नंबरचा प्रश्न बघा, समस्या सोडवण्याच्या यालाच प्रॉब्लेम सॉल्विंग असे म्हणणार, क्षमतेचा विकास करण्यासाठी शिक्षकांनी काय प्रोत्साहन द्यावे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, आव्हानात्मक प्रश्न विचारणे आणि विद्यार्थ्यांना स्वतः उपाय शोधण्यास प्रवृत्त करणे हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो. चला पुढचा प्रश्न बघायचा आहे. शहाऐंशी नंबरचा प्रश्न बघा, अध्ययन यालाच लर्निंग म्हणणार. अध्ययन अक्षमता असलेल्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षकांनी कोणती पद्धत वापरावी? म्हणजे लर्निंग डिसेबिलिटी असं म्हणायचं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ब, त्यांच्या शिकण्याच्या शैलीनुसार वैयक्तिकृत अध्यापन पद्धती म्हणजे इंडिव्हिज्युअलाइज्ड टीचिंग मेथड हे वापरणे शिक्षकांनी वापरायला पाहिजे ही पद्धत लर्निंग डिसेबिलिटी असलेल्या विद्यार्थ्यांसाठी. त्याच्यानंतर सत्याऐंशी नंबरचा प्रश्न बघा, खेळाचे शिक्षण प्ले बेस्ड लर्निंग बालकांसाठी का महत्त्वाचे आहे? खेळाचे शिक्षण बालकांसाठी का महत्त्वाचे आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क, शारीरिक, सामाजिक, भावनिक आणि संज्ञानात्मक विकासाला चालना देण्यासाठी महत्त्वाचं आहे. ठीक आहे, अठ्ठ्याऐंशी नंबरचा प्रश्न, सामाजिक मानसशास्त्र सोशल सायकोलॉजी कशाला कशाचा अभ्यास करते? सामाजिक मानसशास्त्र कशाचा अभ्यास करते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, व्यक्तीच्या सामाजिक विचारांचा, भावनाचा, वर्तनाचा इतरांवर होणारा परिणाम याचा अभ्यास करत असते सामाजिक मानसशास्त्र. एकोणनव्वद नंबरचा प्रश्न, संघर्ष व्यवस्थापन विद्यार्थ्यांमध्ये शिकण्यासाठी सॉरी शिकवण्यासाठी शिक्षकांनी काय करावे? संघर्ष व्यवस्थापन, ठीक आहे, विद्यार्थ्यांमध्ये शिकवण्यासाठी शिक्षकांनी काय करावे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, संवादाला प्रोत्साहन देणे आणि समस्येवर सहकार्याने उपाय शोधण्यास मदत करणे हे शिक्षकांनी करायला पाहिजे संघर्ष व्यवस्थापनाच्या वेळी. त्याच्यानंतर आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न, त्यापूर्वी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, दररोज आपण आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज टाकत आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर बघा शेवटचा प्रश्न आहे, बालकाच्या विकासातील पालकांचे महत्त्व, importance of parents in a childhood development काय आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, बालकाचा सुरुवातीचा भावनिक आधार, सामाजिकरण आणि नैतिक मूल्यांची निर्मिती हे या ठिकाणी पालकांचे महत्त्व आपल्याला यामध्ये दिसून येते. ओके, ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, अतिशय महत्त्वाचे प्रश्न होते. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये मित्रांनो. धन्यवाद.